ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना सम्राट सरसेनापती शिवराम बाळासाहेब ठाकरे, शिंदे साहब आगे बढ़ो, शिंदे साहब आगे बढ़ो, शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, साहेबांचा शिंदे साहेब.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निर्णय जाहीर केल्याने शिंदे गटात आनंदाचे वातावरण आहे. कल्याण लोकसभा क्षेत्रातील खासदार श्रीकांत शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयात शिवसैनिकांनी फटाके फोडत जल्लोष केलाय. यावेळी युवा सेनेचे विकी भुलार यांच्या नेतृत्वाखाली हा जल्लोष झाला.
खूपच आनंद झालेला आहे. आज विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेबांनी जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय पूर्वीपासनं शिवसेना शिंदे साहेबांचीच होती आणि आमचीच होती, ती आत्ताही त्यांनी निर्णय तोच दिलेला आहे आणि यापुढे शिवसेना शिंदे साहेबांची आणि बाळासाहेबांची शिवसेना, शिंदे साहेब त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे खरे वारसदार आहेत हे आज सिद्ध झालेलं आहे.
शिवसेना हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी.
जो पूर्ण महाराष्ट्राला नव्हेच पूर्ण देशाला ज्या निर्णयाची अपेक्षा होती तो निर्णय आज विधानसभेचे राहुलजी नार्वेकर अध्यक्ष यांनी आज थोड्याच वेळापूर्वी ते घोषित केला की शिवसेना ही बाळासाहेबांची खरी शिवसेना आहे, शिंदेसाहेब त्यांच्या विचारांनी चालवत आहेत, ती त्यांचीच आहे, असा ज्या निर्णयावर शिक्कामोर्तब केल्यानंतर आज आमच्या उल्हासनगर शहर शाखेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं आज आम्ही इथे हा जल्लोष आणि आनंद आमच्या महिला आघाडीचे सगळे पदाधिकारी मिळून आम्ही इथे करत आहोत. शिवसेना ही आमचीच होती, आमचीच राहणार नाही. यापुढेही शिवसेनेचं काम शिंदे साहेबांच्या यांच्या अध्यक्षतेखालीच चालणार आहे. त्यामुळे आम्ही आपल्या शहरवासींना पण सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो की त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. यापुढे त्यांचं सहकार्य आम्हाला असंच राहील आणि शिवसेना शिंदे साहेबांचीच झाली ही आता शिक्कामोर्तब झालेलं आहे.
Shiv Sena.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.